तर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपलं जे मोबाईल नंबर आहे ते आधार कार्डला लिंक आहे का नाही हे आपण कशा प्रकारे चेक करतो. आता कसं आहे माहिती आहे का, जे पण आपण ऑनलाईन फॉर्म वगैरे भरतो कोणताही, किंवा मग समजा लाडक्या बहीण योजनेचे जे आपण जी KYC वगैरे करत आहोत, तर त्या KYC करण्यासाठी आपला जो मोबाईल नंबर आहे ते मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक असणे आवश्यक आहे, तरच आपल्या मोबाईलवर OTP जाणार आहे. तर बऱ्याच जणांना माहीत नाही आहे की आपल्या आधार कार्डला मोबाईल नंबर कोणता लिंक आहे. तर त्याकरिता ते पाहण्याकरिता आपण काय करू शकतो माहिती आहे का, आपलं जे मोबाईलमधून अतिशय सोप्या पद्धतीने 2 मिनिटात फक्त आपण पाहणार आहोत. तर कशा प्रकारे आपण चेक करू शकतो की आमचा कोणता जे नंबर आहे ते कोणता नंबर आपल्या आधार कार्डला लिंक आहे. तर त्याकरिता सगळ्यात पहिले आपल्याला क्रोम ब्राउझरमध्ये यायचं आहे. क्रोममध्ये आल्यानंतर आपल्याला याच ठिकाणी सर्च करायचं आहे आधार व्हेरीफाय असं सर्च करायचं आहे. त्यानंतर आधार व्हेरीफाय या बटनावर क्लिक केल्यानंतर आपण बघू शकता की जी पहिली साईट ओपन झालेली आहे UIDAIची, ती गव्हर्नमेंटची आधारची ऑफिशियल वेबसाईट आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण या होमपेजवर येणार आहोत की my Aadhaar, welcome to my Aadhaar. तर अशा प्रकारचं हे जे होमपेज आहे या होमपेजवर येणार आहोत. या होमपेजवर बरेच असे ऑप्शन आहेत, ते आपण पुढे बघूया. तर आजचं जे महत्त्वाचं टॉपिक आहे ते म्हणजे आपलं जे मोबाईल नंबर आहे ते आधार कार्डला लिंक आहे पण कोणता आहे ते चेक करायचं आहे. तर त्याकडे सगळ्यात पहिले आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपण बघू शकता चेक आधार व्हॅलिडिटी, या ठिकाणी चेक आधार व्हॅलिडिटी असा ऑप्शन आहे, यावर क्लिक करायचं आहे. तर आपण बघू शकता की click here to validate status of Aadhaar, तर या ठिकाणी क्लिक केलं. त्यानंतर क्लिक केल्यानंतर आपण बघू शकता या ठिकाणी आपलं जे आधार नंबर आहे ते आधार नंबर आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. जे पण आपला आधार नंबर आहे ते आधार नंबर टाकूया. तर असं त्यानंतर खाली कॅप्चा विचारलेला आहे, तर कॅप्चा टाकायचा आहे, कॅप्चा टाकून घेऊया. तर अशा प्रकारे आपला जो आधार नंबर आहे, आधार नंबर आणि कॅप्चा टाकल्यानंतर या ठिकाणी प्रोसीड बटन आहे, या प्रोसीड बटनावर क्लिक करायचं आहे. प्रोसीड बटनावर क्लिक केल्यानंतर आपण बघू शकता की या ठिकाणी आधार नंबर दिलेला आहे, एक्झिस्ट आधार व्हेरिफिकेशन कम्प्लिटेड. या ठिकाणी बघू शकता आपण जे एज आहे ते एज दाखवलेलं आहे, त्यानंतर जेंडर काय आहे ते दाखवलेलं आहे, त्यानंतर स्टेट दाखवलेलं आहे आणि मोबाईल नंबर दिलेला आहे. मोबाईल नंबरचे जे शेवटचे 3 अंक आहेत ते शेवटचे 3 अंक दाखवलेले आहेत की जेणेकरून आपल्याला समजा त्याच्यावरून माहीत पडता येईल की समजा आपलं जे आधार नंबर आहे, कारण की आपले जे रेग्युलर मोबाईल नंबर राहतात त्याच्यापैकीच हा एक मोबाईल नंबर असणार आहे. तर आपल्याला माहीत पडून जाते की जे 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 आपल्याजवळ मोबाईल नंबर जे रेग्युलर आहेत त्यापैकी शेवटचे 3 अंक हे जुळले पाहिजेत. शेवटचे 3 अंक जुळले की असं समजायला की तेवाला त्या आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर आहे, तर ते आपण शोधायचं आहे. आणि आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर जे पण OTP आहे ते OTP त्याच नंबरवर जाणार आहे. हे आपण अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीने फक्त 2 मिनिटात चेक करू शकतो. तर आपल्या मोबाईलवरून अशा प्रकारे आपण चेक करून घ्यायचं आहे की आधार नंबरला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे. तर अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.